तालावादप्रमाणे अंबिका देवी ग्रामदेवतेचे यात्रेचे नियोजन कोर्ट रिसोर मार्फत आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये कोट म्हणून नव्याने ॲडवोकेट विक्रांत बनकर ॲडव्होकेट विशालजी बाबर ॲडव्होकेट नितीन बाबर ॲडव्होकेट महेंद्र बटकी आणि ॲडव्होकेट चार्जिला खडे याशिवाय सरकारी वकील म्हणून माझी नेमणूक करण्यात आलेली आहे न्यायालयामार्फत आज आणि काल यात्रेचं जागा वाटतं बऱ्यापैकी करण्यात आलेलं आहे जागेची मार्केटयार्डमधील उपलब्ध आहे याचं अवलोकन करून त्याप्रमाणे प्लॅन करून जेवढे शक्य जागा यात्रा कालावधीमध्ये त्यांना जागा देण्याचे प्रयत्न केलेला आहे त्याप्रमाणे व्यापाऱ्यांनी आहे त्या जागेमध्ये त्यांची जागे दुकानं मांडून दिलेली आहेत त्याप्रमाणे त्यांनी सहकार्य केले त्या के नाही माझी एक सर्वांना विनंती आहे की आपण जी यात्रा करतो आणि त्यामध्ये त्या जे काय जागा देतो ती नाममात्र आपण भाडेवार करतो आणि त्याप्रमाणे देतो आणि असं निदर्शनाला आले की काही जण जागा घेतात आणि ती जागा जे काही बाहे बऱ्याच दिवसाने किंवा नंतर येणारे व्यापारी त्यांना विक्री करतात असं बऱ्याच जणांच्या तक्रारी आलेल्या तिकडं व्यापाऱ्यांच्या तर असं कोणी करू नये आपण ज्या आपल्या व्यवसायासाठी जागा घेतली आहे त्याचा वापर आपण ते आपल्या व्यवसायासाठी करावा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावी तथापि असं काही निदर्शनाला आलं तर त्याप्रमाणे तसा जर पुरावा मिळून आला तर त्याप्रमाणे त्यांच्याविरुद्ध जी काय कायदेशीर कारवाई किंवा त्याबाबतचा रिपोर्ट जिल्हा उच्च रुग्णालयात दाखल केला जाईल याची सर्वांनी गांभीर्यानं नोंद घ्यावी पोटरेश्वर यांना या यात्रा काळात सहकार्य करावं ही विनंती